माया ही खूप गरीब मुलगी होती. ती जवळच असलेल्या एका शाळेत शिकत होती. वर्गातील श्रीमंत मुली तिची सतत चेष्टा करायच्या. एके दिवशी तिच्या वर्गातील हर्षिता नावाच्या मुलीचे तिच्या बॅगेतून पाचशे रुपये चोरीला गेले. तेव्हा मॅडमने वर्गातील सर्व मुला मुलींच्या बॅगा चेक करायला सुरुवात केली. जेव्हा मॅडम मायाच्या बॅगजवळ आल्या चेक करायला, तेव्हा माया तिची बॅग छातीशी तिने घट्ट धरली आणि ती बॅग चेक करू देणार नाही असं म्हणत होती. मग मॅडमने तिला खूप मारलं आणि शाळेच्या प्रिन्सिपल मॅडमकडे घेऊन गेल्या. तेव्हा प्रिन्सिपल मॅडमने मायाची बॅग उघडली तेव्हा मायाच्या बॅगेत असं काय सापडलं की प्रिन्सिपल मॅडमच्या डोळ्यात पाणी आलं. खूपच भावस्पर्श कथा आहे, नक्की पहा. माया खूप गरीब घरातली मुलगी होती आणि तरी ती शाळेत आपल्या वर्गात टॉप मुलींपैकी एक होती. माया तितकीच हुशार आणि सुंदर मुलगी होती. अभिमानाची गोष्ट म्हणजे ती दरवर्षी वर्गात टॉप यायची. तर हर्षिता तितकीच खोडकर आणि गर्विष्ठ मुलगी होती. ती एक श्रीमंत बापाची मुलगी देखील होती. गरीब मुलांना मोफत शिक्षण देण्यासाठी हर्षिताचे वडील या शाळेच्या दरवर्षी निधी देत असत. यावरून हर्षिता अनेकदा तिच्या वर्गातील ज्या ज्या गरीब मुली स्कॉलरशिपमधून त्या चांगल्या शाळेत शिकत होत्या, त्या गरीब मुलींना हर्षिता सतत टोमणे मारत असत. ही शाळा शहरातील सर्वात प्रसिद्ध आणि सर्वोत्कृष्ट शाळेपैकी एक होती. कारण या शाळेत शिक्षण घेतलेले मुले आज कोणी कलेक्टर आणि कोणी डॉक्टर, वकील तर कोणी पोलीस अशा चांगल्या पोस्टवर होती. म्हणून या शाळेचे खूप नाव होते. एके दिवशी हर्षिता तिच्या मैत्रिणीसह मायाच्या बॅगजवळ गेली आणि ती मायाची बॅग चेक करू लागली. तेव्हा मायाने तिची बॅग छातीजवळ धरली. तिच्या मागे हर्षिता आणि तिच्या काही मैत्रिणी देखील उभ्या होत्या. कळत नाही त्यांच्या मनात या गरीब मायाबद्दल काय द्वेष होता. जेव्हा त्या मुलींना मोकळा वेळ मिळायचा तेव्हा त्या गरीब मुलीजवळ जाऊन तिला त्रास द्यायच्या आणि आतासुद्धा त्या जाणूनबुजून तिने बॅग ओढत होत्या आणि तिला विचारत होत्या की यात असं काय आहे की तू आम्हाला दाखवत नाहीस. मायाने तिची बॅग पूर्ण ताकदीने छातीशी घट्ट धरली होती आणि ती रडू लागली. हर्षिताच्या मैत्रिणीने बॅगच्या तिची ओढणी ओढली आणि त्यांनीच तिचे सर्व केस विस्कटले.
तर कोणी तिची वेणी ओढत होते. तर तेव्हा अचानक बाहेरून एक मुलगी धावत आली आणि म्हणाली, रागिनी मॅडम वर्गात येत आहेत. हर्षिता आणि तिच्या मैत्रिणी घाबरल्या होत्या. त्या लगेच आपापल्या जागेवर जाऊन बसल्या. रागिनी मॅडम अशा होत्या की विद्यार्थी श्रीमंत बापाचा असो किंवा गरीब असो, त्यांना काहीच फरक पडत नव्हता. मायाने देवाचे आभार मानून तिने पटकन तिची बॅग तिच्यासमोर बेंचवर ठेवली. आणि तिने तिचे केस आवरण्यास सुरुवात केली. तोपर्यंत रागिनी मॅडम वर्गात आल्या होत्या. सगळी मुलं शांत बसली होती. रागिनी मॅडमच्या मायाकडे लक्ष गेलं तेव्हा मायाच्या अवस्था पाहून त्या थक्क झाल्या. त्या मायाला विचारू लागल्या की तू तुझा असा अवतार का केला आहेस? जसं काही तू शाळेत नाही शेतातून डायरेक्ट शाळेत आली आहे. रोज तुझा अवतार असाच असतो आणि त्यावर तुझ्याकडे कारणे पण असतात की कधी तुझे काम पूर्ण होत नाही तर कधी तुला शाळेत यायला उशीर होतो. तुझ्याकडे पाहिल्यावर असं वाटतं की सकाळी उठल्यावर तू तोंडही धुत नाहीस आणि तशीच त्या अवस्थेत शाळेत येतेस. रागिनी मॅडमनी मायाला बडबड केल्यावर सर्व मुले आसपास आपापसात बडबड करत होती. हर्षिताचा आवाज तर सर्वात मोठा होता. हर्षिता म्हणाली, मॅडम, तिचे आई वडील तिला शेतात काम करायला लावतात. जर तिने शेतात काम केलं नाही तर तिला दोन वेळचे जेवण कसे मिळणार? यावर वर्गातील सर्व मुली मुली मायावर हसायला लागल्या. पण रागिनी मॅडम त्यांच्या हातातील काठी समोरच्या टेबलावर मारून त्या आवाजाने त्यांना सगळ्यांना गप्प केले आणि त्या हर्षिताला म्हणाल्या, मी बोलत असताना तुला मध्ये कोणी बोलायला सांगितले? तुला कोणी बोलायला सांगितले होतं मध्ये? मी तुला विचारले का माया काय करते काय नाही? आता जर तू मध्ये बोलण्याचा प्रयत्न केलास तर मी तुला वर्गातून हाकलून देईल. मायाने तोपर्यंत स्वतःला व्यवस्थित केले होते. सॉरी मॅडम म्हणत हर्षिता खाली बसली. जराही विलंब न लावता रागिनी मॅडम ही मुलांना शिकवू लागल्या. इंग्रजीचा तास चालू होता आणि त्या मुलांना इंग्रजीत लेक्चर देत होत्या. माया गरीब कुटुंबातील असूनही शाळेत अभ्यासात ए वन मिळवणाऱ्या मुलांपैकी एक होती. समोरच्या ब्लॅकबोर्डवरती मॅडमने लिहिलेल्या सगळं माया आपल्या वहीत लिहून घेत होती. पण त्या क्षणी सर्वांनाच धक्का बसला. वर्गात हर्षिताचा आवाज घुमू लागला, मॅडम, माझ्या बॅगेतून पाचशे रुपये चोरीला गेलेले आहेत.
पैसे माझ्या बॅगेतून कोणीतरी काढून घेतले आहेत. रागिनी मॅडमचा ब्लॅकबोर्डवर फिरणारा हात थांबला. त्यांनी हर्षिताला विचारलं, काय झालं हर्षिता? हर्षिता उठली आणि म्हणाली, मॅडम, मी माझ्या बॅगेच्या कंपासमध्ये पाचशे रुपयांची नोट ठेवली होती. कोणीतरी ते माझ्या बॅगेतून मधल्या सुट्टीतून ते पैसे काढून घेतले आहेत. मॅडम म्हणाल्या, बॅगेत नीट चेक कर, पण तू इतके पैसे शाळेत का घेऊन आलीस? तर हर्षिताने अतिशय उड्डू आवाजात सांगायला सुरुवात केली की, ते पैसे माझ्या वडिलांनी दिले होते. आज मी डब्बा आणला नव्हता म्हणून दुपारच्या जेवणासाठी मला माझ्या वडिलांनी ते पैसे दिले होते. मग आज मी काय खाणार? माझ्याकडे पैसे नाहीत आणि कोणी माझ्या बॅगेतून ते पैसे काढलेत ते मला माहीत नाही. रागिनी मॅडम मग प्रत्येक मुलामुलींच्या चेहऱ्याकडे पाहिले आणि मग त्यांनी स्वतःहून हर्षिताची बॅग तपासली. पण तिच्या बॅगेत पैसे नव्हते. मग रागिनी मॅडमने एका मुलाला पोरगाने दार बंद करायला सांगितले, जेणेकरून या वर्गाच्या खोलीतून कोणीही बाहेर जाणार नाही. त्यांनी स्वतः पहिल्यांदा बेंचवर असलेल्या चार मुलींच्या बॅगा चेक केल्या. सर्व काही तपासले पण पैसे नव्हते. त्यानंतर त्या चार मुलींना बेंच प्रत्येक लाईनमध्ये उभे राहण्यास सांगितले. सगळ्यांच्या बॅग चेक करायला सांगितल्यावर जेणेकरून पैसे ज्यांनी चोरले असेल ते त्यांच्याकडे सापडतील. सर्व मुलामुलींचे खिसे आणि बॅग चेक केले जात होते. मग अचानक वर्गातील कोपऱ्यातून दोन मुलींच्या भांडणाचा आवाज ऐकू आला. मॅडमनी वळून पाहिले तर कोपऱ्यात दोन मुली उभ्या राहून बॅग हिसकावण्याचा प्रयत्न करत होत्या. हर्षिताच्या चेहऱ्यावर हास्य होते. खरं तर हर्षिताचे पैसे वगैरे चोरीला गेलेच नव्हते. या बहाण्याने मायाची बॅग चेक केली जाईल आणि सत्य बाहेर येईल म्हणून तिने हा सगळा प्रकार जाणीवपूर्वक खेळला होता. मायाच्या बॅगेत असे काहीतरी होते की ती कोणाला तिच्या बॅगला स्पर्श करू देत नव्हती. रागिनी मॅडम कोपऱ्यातल्या मुलीजवळ गेल्या आणि विचारलं, काय झालं? तुम्ही दोघी गोंधळ का करत आहात आणि हिची बॅग का ओढत आहात? दोन्ही मुली म्हणू लागल्या, मॅडम, तुम्ही सांगितलं होतं की सगळ्यांच्या बॅगा चेक करा, पण ही माया आहे ना, तिची बॅग चेक करू देत नाहीये. रागिनी मॅडम मायाकडे बघून म्हणाल्या, संपूर्ण वर्गातील मुलींनी त्यांच्या बॅग चेक करू लागल्या, मग तुला काय प्रॉब्लेम आहे? सगळ्यांनी बॅग चेक करून दिल्या आहेत. तुला काय प्रॉब्लेम आहे? तुझी बॅग काढून त्यांच्या हातात दे, ते चेक करतील. माया नाही म्हणाली आणि तिने नाही म्हणून मान हलवली. ती म्हणाली, नाही, मी माझी बॅग चेक करू देणार नाही. तेव्हा रागिनी मॅडमने हे ऐकल्यानंतर पुढच्या क्षणी त्या शब्द कठोर शब्दात त्यांना म्हणाल्या, याचा अर्थ तूच पैसे चोरले आहेत. चोरी पकडी पकडली जाऊ नये म्हणून तू तुझी बॅग चेक करू देत नव्हती का? हे ऐकून माया पुढच्या क्षणात पुन्हा नाही म्हणून मान हलवू लागली आणि ती डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाली, नाही मॅडम, मी कसलीच चोरी केलेली नाही. मला हर्षिताचे पैसे चोरण्याची काय गरज आहे? मी तर तिच्या बॅगजवळसुद्धा जात नाही, ना कधी तिच्या बॅगला हात लावते. पण प्लीज माझी बॅग चेक करू नका. मग हर्षितासुद्धा तेथे आली आणि तिने सांगायला सुरुवात केली की मला माझ्यावर हिच्यावर आधीच संशय होता की हे घाणेरडे काम तिचेच केलेले असावे. एकतर ही गरीब नीच मुलगी आमच्या तुकड्यांवर जगते. या तुच्छ मुलीची लायकीसुद्धा नाही या शाळेत शिकण्याची, आणि वरून आम्हा श्रीमंत मुलीच्या बॅगेतून पैशाची चोरीसुद्धा करते. हर्षिताचे बोलणे ऐकून माया पूर्वीपेक्षा जास्त रडू लागली. पण तिने तिची बॅग छातीशी घट्ट पकडून ठेवली आणि म्हणू लागली की मी कोणाचंच काही चोरलेलं नाही. तुम्हाला नाही का मी तुम्हाला माझी बॅग चेक करू देणार नाही. हे पाहून रागिनी मॅडमने मायाच्या तोंडावर जोरदार चापट मारली आणि म्हणाल्या, एकतर तू चोरी करतेस आणि वरतून तोंडसुद्धा चालवतेस का? मला तुझी बॅग दाखव, नाहीतर मी तुझी खूप वाईट अवस्था करेल. रागिनी मॅडम मायाशी सक्तीने बोलल्या होत्या. शिक्षिकेने मुलांशी या अशा पद्धतीने बोलणे योग्य नाही, कारण त्यावेळी रागिनी मॅडम त्यांच्या विद्यार्थ्यांशी बोलत होत्या. माया म्हणाली की काही झाले तरी मी तुम्हाला माझी बॅग कोणत्याही परिस्थितीत दाखवू शकत नाही. वर्गातील गोंधळाचा आवाज वर्गाच्या बाहेर पोहोचता पोहोचला होता. वर्गात अशीच पाच ते सहा मुले उपस्थित होती जी गरीब कुटुंबातील होती आणि ते स्कॉलरशिपमधून शिकत होते. जेव्हा त्यांनी प्रकरण हाताबाहेर गेले तेव्हा मायाला मॅडमचा मार खाताना पाहिले तेव्हा त्यांना स्वतःवर ताबा ठेवता आला नाही. त्यांनी काळजीपूर्वक वर्गातून बाहेर पडून शाळेच्या मुख्याध्यापिकेला घटनेची माहिती दिली. ही बातमी शाळेच्या मुख्याध्यापिकेपर्यंत पोहोचताच काही वेळाने मुख्याध्यापिका मॅडम तेथे वर्गाजवळ पोहोचल्या आणि त्यांनी जोरात दरवाजा उघडला तेव्हा त्यांच्या भारदस्त आवाजाने रागिनी मॅडम दचकल्या. सुष्मिता मॅडम एकदम मोठ्या आवाजात म्हणाल्या, रागिनी मॅडम, तुमच्या वर्गात कसला गोंधळ चालू आहे? इथे काय चाललंय ते मला समजेल का? आजच्या आधी सुष्मिता मॅडमला इतकं रागात कोणीच पाहिलं नव्हतं. पण रागिनी मॅडम त्यांच्या बचावात काही बोल बोलायच्या आणि मायाबद्दल सगळं सांगायच्या आधीच सुष्मिता मॅडमने हात वर करून सगळ्यांना गप्प केले आणि त्यांनी सांगितलेले की या मुलीला घेऊन माझ्या ऑफिसमध्ये या. मग रागिनी मॅडम माया आणि हर्षिताला घेऊन मुख्याध्यापिकाच्या ऑफिसमध्ये गेल्या. समोर चेअरवर रागिनी मॅडम बसल्या होत्या. सर्वप्रथम हर्षिताला सुष्मिता मॅडमने जवळ बोलावून घेतल्याने तिला विचारले असता हर्षिताने तिची स्टोरी सांगितली की मायाने तिच्या बॅगमधून पैसे चोरले आहेत. सुष्मिता मॅडम एक मृदू आणि प्रेमळ स्वरात बोलणाऱ्या बाई होत्या. त्या हर्षिताला म्हणाल्या, मायाने तुझे पैसे चोरले हे तू एवढ्या आत्मविश्वासाने कसे सांगू शकतेस? त्यावर हर्षिताने सांगितलं की मायाने तिची बॅग चेक करू दिली नाही म्हणून रागिनी मॅडमने तिला कानाखाली देखील मारली, तरी तिने बॅग दाखवण्यास नकार दिला. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आजवर शाळेत झालेल्या सर्व चोऱ्या मायानेच केल्या आहेत. हे सर्व ऐकून रागिनी मॅडमने हर्षिताला वर्गात जायला सांगितले. हर्षिता तेथून निघून गेली, पण मॅडम तेथेच हजर होत्या. त्यानंतर त्यांनी मायाला त्यांच्याजवळ बोलावले. माया घाबरत रडत सुष्मिता मॅडमजवळ गेली. ती अजूनही तिची बॅग तिच्या छातीजवळ धरून होती. तिचे केस विस्कटलेले होते आणि तिच्या चेहऱ्यावर रागिनी मॅडमच्या बोटाचे ठसे उमटलेले होते. मायाच्या चेहऱ्यावरच्या खुणा पाहून सुष्मिता मॅडमने रागिनी मॅडमकडे मोठ्या रागाने पाहिले आणि मग रागिनी मॅडमला समोरच्या खुर्चीवर बसायला सांगितलं आणि मायालाही त्यांच्याजवळ बसायला सांगितलं. माया पूर्णपणे घाबरली होती. सुष्मिता मॅडमच्या जवळ असलेल्या खुर्चीवर जाऊन बसली. सुष्मिता मॅडम मायाला विचारू लागल्या, सांग काय प्रकरण आहे? यावर माया ढसाढसा रडू लागली आणि म्हणाली की हर्षिता नेहमी माझ्याशी खूप वाईट वागते. सतत मला गरीब म्हणून टोमणे मारत असते आणि तिच्या मैत्रिणीसोबत आम्ही सर्व गरीब मुलांची चेष्टा करते. सकाळपासून ती माझी बॅग हिसकावण्याचा प्रयत्न करीत होती. मी तिला माझी बॅग दाखवण्यास नकार दिल्यावर तिने माझ्यावर चोरीचा आरोप केला. हे ऐकून सुष्मिता मॅडमने माझ्याकडे एक नजर टाकली आणि मग म्हणाल्या की मी हर्षिताशी या सर्व गोष्टीबद्दल बोलते, परंतु रागिनी मॅडमला तुझी बॅग चेक का करू दिली नाही? तर संपूर्ण वर्गातील मुलांनी त्यांच्या बॅग चेक करू दिल्या, तर मग तू सुद्धा तुझी बॅग चेक करू द्यायला हवी होतीस. जर तू तुझी बॅग चेक करायला नकार दिला तर तू संशयाच्या भोवऱ्यात सापडलीस नसती. तुझी बॅग चेक करू देत नव्हती म्हणून साहजिकच आहे सर्वांना वाटले की चोरी तूच केली आहेस. मायाने अशा गोष्टी ऐकल्या तेव्हा तिने मान खाली घातली. सुष्मिता मॅडम खूप प्रेमाने बोलल्या होत्या त्या. त्यांच्या चेहऱ्यावरून चेअरवरून उठल्या आणि मायाजवळ येऊन मायाला तिची बॅग दाखवायला सांगितली. आधी मायाने नाही म्हणून मान हलवली आणि म्हणू लागली, तुम्ही कोणाला सांगणार तर नाही ना सुष्मिता मॅडम? खूप प्रेमाने मायाच्या डोक्यावरून हात ठेवला आणि म्हणाल्या, बेटा मला बॅग दाखव तरी काय आहे ती. सुष्मिता मॅडमच्या विनंतीवरून मायाने घाबरत सुष्मिता मॅडमकडे कटाक्ष टाकला आणि मग तिने आपली बॅग सुष्मिता मॅडमच्या हातात दिली. सुष्मिता मॅडम मायाची बॅग चेक करू लागल्या तेव्हा आश्चर्याने त्यांचे डोळे विस्फारले. पुढच्या क्षणी त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्यांनी बॅग त्यांच्या जवळ ठेवली आणि मग रडत रडत मायाला मिठी मारली. हे दृश्य पाहून सुष्मिता मॅडम अजूनही थक्क होऊन उभ्या होत्या. शेवटी मायाच्या बॅगेत असं काय होतं जे सुष्मिता मॅडमला रडू आलं? तेव्हा सुष्मिता मॅडमने मायाची बॅग उघडली तेव्हा सुष्मिता मॅडमने मायाची एका बाजूला पिशवीत भाजी आणि पावाचे अर्धवट खाल्लेले तुकडे होते. हे सर्व पाहून सुष्मिता मॅडमला कुठेतरी समजले होते की प्रकरण काय आहे. हे सर्व पाहून त्यांना स्वतःवर ताबा ठेवता आला नाही म्हणून त्यांनी मायाला छातीशी घट्ट मिठी मारली. तर रागिनी मॅडमला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही. त्यांनी उठल्या आणि मायाच्या बॅगजवळ आल्या आणि बघू लागल्या की बॅगेच्या बॅगेतील अर्धवट खाल्लेलं अन्न पाहून त्यांनाही धक्का बसला. या बॅगेत पैसे तर नव्हते पण हे अन्न होते. रागिनी मॅडमला समजले नाही की प्रकरण काय आहे. ते त्या मायाच्या चेहऱ्याकडे आश्चर्याने बघत होत्या. मग सुष्मिता मॅडम मायाला विचारू लागल्या की बेटा हे काय आहे? तू या सर्वांपासून का लपवत होती? माया रडायला लागली आणि म्हणाली की मॅडम मला माझी चेष्टा करून घ्यायची नव्हती. माझ्या वर्गातील मुले मला खूप चिडवतात आणि माझ्याबद्दल सर्व प्रकारच्या गोष्टी सांगतात. जर माझी बॅग त्यांच्यासमोर उघडली असती तर त्यांनी माझ्या बॅगेत हे पाहिलं असतं तर मला इथे शिकणे कठीण झालं असतं. माझे वडील वारले आहेत. ते खाजगी नोकरी करायचे. त्यांच्या कंपनीत विषारी वायूमुळे त्यांचा मृत्यू झाला. त्या बदल्यात कंपनीने आम्हाला कोणतीच नुकसान भरपाई दिली नाही. माझी आई थोडेफार शिकलेली होती. तिने एका वकिलामार्फत कोर्टात कंपनीविरोधात केस दाखल केली, पण पुराव्याअभावी आम्ही ती केस हारलो. त्यानंतर आम्ही वडिलांच्या सेव्हिंगमधून आमचा घरखर्च भागवत होतो. पण त्यातून आम्ही किती दिवस खर्च भागवू शकत होतो? माझी आईसुद्धा एका कंपनीत काम करत होती, पण वडिलांच्या टेन्शनमुळे ती खूप आजारी पडली. सतत सुट्टीवर असल्यामुळे माझ्या आईला कंपनीतून कामावरून काढून टाकण्यात आले आणि त्यानंतर आमच्यावर उपासमारीची वेळ चालू झाली.
मला माझ्यापेक्षा लहान एक बहीण आहे आणि भाऊ आहे. ते लहान आहेत आणि ते कोणतेही काम देखील करू शकत नाही. मी या शाळेतून स्कॉलरशिपमधून माझे शिक्षण करते. माझे स्वप्न आहे की मी मोठी झाल्यावर स्वतःच्या पायावर उभी राहून माझ्या आई आणि भावंडांचा सांभाळ करेल, जेणेकरून त्यांना कधीही कोणासमोर हात पसरावे लागणार नाहीत. काही दिवसापूर्वी मी दोन दिवस उपाशी होते आणि फक्त पाणी पिऊन जगत होते. शाळेत येत असताना वाटेत एका हॉटेलकडे माझे लक्ष गेले. तो माणूस तिथे पावभाजी आणि इतर खाद्यपदार्थ विकत होता. त्याला पावभाजी विकत असताना पाहून मी त्याच्या दुकानाजवळ गेले. तो लोकांचे उरलेले अन्न एका बाजूला असलेल्या डब्यात टाकत होता, हे मी पाहिलं. कदाचित त्याने ते अन्न भटक्या कुत्र्यांसाठी ठेवलेलं असावं, परंतु मी ते अन्न पाहिल्यावर माझ्या तोंडाला पाणी सुटले. मी त्याच्याकडे गेले आणि त्यांना हळूच विचारले, मला हे अन्न मिळेल का? त्याने माझ्याकडे आश्चर्याने पाहिले आणि विचारलं, या अन्नाचं तू काय करणार? हे लोकांचे उष्टी अन्न आहे. दुकान बंद झाल्यानंतर मी हे कुत्र्यांना किंवा मांजरांना टाकतो. त्यावर मी त्यांना पुन्हा विचारलं, मी हे अन्न नेऊ शकते का? तो म्हणू लागला, पण हे लोकांचं उष्ट अन्न आहे. मी हो म्हटलं, चालेल, अन्न तर अन्नच असतं ना. बरं ठीक आहे, तू घेऊन जाऊ शकतेस. त्यांनी मला ते घेण्यास परवानगी दिली. मी ते अन्न घेऊन पुढे जाऊन एका झाडाखाली बसले. भुकेमुळे माझी अवस्था वाईट झाली होती. प्रथम मी ते अन्न स्वतः खाल्ले आणि उरलेले अन्न माझ्या आई आणि लहान बहीण भावंडांसाठी घेऊन बॅगेत ठेवले. त्यानंतर पुढे माझे रोजचेच काम झाले होते. मी रोज तिथून जाते आणि उरलेले अन्न घरी आणते. माझ्या आई आणि बहीण भावालाही माहीत आहे की मी त्यांच्यासाठी हॉटेलमधून उरलेलं अन्न घेऊन जाते. भलेही अन्न उष्ट असलं तरीही आमच्यासाठी ते खूप मौल्यवान आहे. मी फक्त याच प्रयत्नात आहे की लवकरात लवकर मी माझं शिक्षण पूर्ण करून चांगल्या ठिकाणी नोकरीला लागावी, जेणेकरून मी माझ्या घराची परिस्थिती सुधारू शकेल. हे सर्व ऐकल्यानंतर रागिनी मॅडमच्या डोळ्यात पाणी आले. त्यांना आता स्वतःचीच लाज वाटू लागली आणि त्या विचार करू लागल्या की मी या गरीब मुलीवर हात कसा काय उचलला. सुष्मिता मॅडमने हसून मायाला प्रोत्साहन दिले आणि म्हणाल्या की शंभरपैकी फक्त पाच टक्के मुली अशा आहेत त्या शिक्षणासाठी एवढा त्रास सहन करतात. देव तुला एक ना एक दिवस नक्कीच यशस्वी करेल आणि मीही तुला सर्व प्रकारची मदत करीन. त्यानंतर सुष्मिता मॅडमने मायाला वर्गात जायला सांगितले. माया तिच्या वर्गात गेली, पण सुष्मिता मॅडम आणि रागिनी मॅडम कितीतरी वेळ विचार करत होत्या आणि मग दुसऱ्या दिवशी त्यांनी मला त्यांच्या आईला त्यांच्या शाळेत बोलावून घेतले आणि मायाच्या आईला शाळेत सेविका म्हणून रुजू केले. मायाच्या आईला शाळेतून चांगला पगारही देण्यात आला. त्यांच्यावर छोटी छोटी कामे सोपवण्यात आली, जेणेकरून त्या त्यांच्या तब्येतीची काळजी पण घेतील आणि प्रामाणिकपणे कमाई करू शकतील. शाळेत एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. काही दिवसांनी तेथे मायासारख्या मुलींचा आणि त्यांच्या पालकांचा सत्कार करण्यात आला. जेवढे गरीब असूनही एवढे गरीब असूनही दरवर्षी वर्गात चांगले मार्क्स मिळवतात त्यांना बक्षीस देण्यात आलं आणि सांगण्यात आलं की मुलं श्रीमंत असो किंवा गरीब, आमच्या नजरेत सर्व समान आहेत. त्यानंतर मायासोबत हळूहळू मुलांचे मुलींचे वागणेही काहीसे चांगले झाले होते. अशीच काही वर्ष निघून गेली आणि मायाच्या मेहनतीमुळे आणि तिच्या प्रामाणिकपणामुळे ती एका एक मोठी डॉक्टर बनली. तिचे लहान बहीण भाऊ शिक्षण घेत होते. एका कार्यक्रमात तिला बोलावण्यात आले होते. विद्यार्थ्यांना माया भाषण देताना म्हणाली, वाईट काळात लोकांचे उष्टी अन्न खाऊन मी दिवस काढले आहेत. या प्रवासाला मला चांगली आणि वाईट लोकही मिळाली. मी लहान असताना श्रीमंत मुलींनी माझा अपमान केला, माझ्यावर चोरीचा आरोप केला. जेव्हा मुख्याध्यापिका मॅडमने माझी बॅग चेक केली तेव्हा त्यांना सर्व काही गोष्टी कळाल्या आणि त्यांनी आमचं आयुष्यच पूर्णपणे बदलून टाकलं, कारण त्यांना आमची घरची परिस्थिती समजली. मी मनापासून आमच्या रागिनी मॅडम आणि शाळेच्या मुख्याध्यापिका सुष्मिता मॅडम यांचं मी मनापासून आभार मानते, कारण त्यांच्यामुळे मी आज इथपर्यंत पोहोचली आहे. तर मग तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.